Good morning Priya.
Good morning. सुरू कर.
So good morning. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज गुढीपाडव्याचा पुढचा दिवस निघालेलो आहे दोन तीन दिवसाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर, असं म्हणणार हरकत नाही. पश्चिम महाराष्ट्र, सातारा, कोल्हापूर इकडे जायचं आहे. आता सगळं तुम्ही बघताय आवरलेलं आहे. सो मस्त चहा बिस्किटसुद्धा झालेला आहे. सो प्रियासुद्धा इकडे छान बसलेली आहे.
छान छान काय आले.
छान सकाळ सकाळी उठून चहा बी करून दिला आहे तिनं. आणि अशी नवरा तीन दिवस नाही आहे याचा त्या त्याला चेहऱ्यावर विरहा विरहान अशी बसलेली आहे कोपऱ्यात.
विराम.
सो विरह मला सुद्धा आहे, पण आनंदाचा विरह आहे.
बस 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 बस. हो हो. नालायक.
कारण आता काय टेक्नॉलॉजीमुळं असं आपण व्हिडिओ कॉल करू शकतो, हे करू शकतो. इकडे बघा बॅगा वगैरे भरलेल्या आहेत. सो चला निघूया दहा पंधरा मिनिटात, तोपर्यंत जरा वार्तालाप करूया. सो कुर्मापुरीची ऑर्डर केलेली आहे. मस्त मस्त कुर्मा आलेला आहे, पोहेसुद्धा आलेले आहेत. कुर्मापुरी आणि पोहे याच्यावर हॉटेल गजाननमध्ये आपण ताव मारत आहोत. आणि गजाननमध्ये ताव मारल्यानंतर आता निघालो आहोत आपल्या पुढच्या कराडमधल्या कामासाठी. सो कराडमध्ये पोचलो, गजाननमध्ये ब्रेकफास्टसुद्धा केला. दत्त चौकामध्ये उभा आहे. आता अकरा वाजता मीटिंग आहे, ती मीटिंग उरकून झाली की मग जायचं साताऱ्याला.
सो जेवायला थांबलो आहे कराडवरनं सातारा निघालो आहे माघारी. कराडमध्ये सकाळी मस्तपैकी ब्रेकफास्ट केला. आता राऊवाडा, जिथं आपण मागं पण थांबलो होतो, सो राऊवाड्यामध्ये जाऊया आणि मस्त जेवण करूया. जेवण झालेलं आहे राऊवाड्यामध्ये आणि पोचलेलो आहे हॉटेल फन सातारा. तुम्ही बघू शकता हॉटेल फन, बरेच वेळा आपण याचा व्हिडिओ केलेला आहे. सो तीच रूम आहे, तशीच रूम आहे. छान बेड आहे, मोठीच्या मोठी रूम आहे. इकडे छान बसायला छान एरिया आहे. So let's relax in Hotel Fun. So काल सुरू झालेला व्हिडिओ, काल रात्री हॉटेलच्या रूममध्ये मस्त कास पठाराला फिरून आल्यानंतर रात्री दोन वाजता झोपलो आणि मस्त झोप लागली. आता उठलोय, आवरलंय, आता हा पुढचा दिवस चालू झालेला आहे. सो कालचा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला असेल तर नक्की माझा हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.